नमस्कार, सरकारी कर्मचारी यूट्यूब चॅनलवर संचा खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचारीबाबत आताची घडीची मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्याच्या पेन्शनमध्ये वाढ आणि महागाई भत्ता थकबाकी सुद्धा मिळणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. EPS95 अंतर्गत देशातील पेन्शनधारकांना मोठा दिलासा देण्याची बातमी आहे. 1 एप्रिल 2025 पासून EPS95 पेन्शनमध्ये अनेक महत्त्वाचे बदल लागू होणार आहे. या बदलामध्ये किमान पेन्शन, महागाई भत्ता आणि थकबाकी भरणे याचा समावेश आहे. लाखो पेन्शनधारकांचे जीवनमान सुधारण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. EPS95 पेन्शनमधील बदल. प्रमुख मुद्दे. सरकारने केंद्रीय अर्थसंकल्प 2025 अंतर्गत EPS95 योजनेत अनेक महत्त्वाचे बदल सुचविले आहे. ते म्हणजे किमान पेन्शनमध्ये वाढ. सध्याचे किमान पेन्शन हे दरमहा 1000 रुपयावरून 7500 रुपयेपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव. कमाल पेन्शन देखील 10,050 रुपयापर्यंत पोहोचवू शकते. महागाई भत्ता. त्यात नियमितपणे DA जोडण्याचे नियोजन करण्यात आले आहे. यामुळे पेन्शनधारकाची क्रयशक्ती सुधारेल. थकबाकी भरणे. जानेवारी 2025 पासून प्रलंबित DA थकबाकी भरणे सुरू होईल. 4 हप्त्यामध्ये दिले जाईल. पहिला हप्ता जानेवारी 2025 मध्ये, दुसरा हप्ता फेब्रुवारी 2025 मध्ये, तिसरा हप्ता मार्च 25 मध्ये, चौथा हप्ता एप्रिल 2025 मध्ये. वैद्यकीय सेवा. सर्व निवृत्त वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत आरोग्य सुविधा पुरविले जातील. पगार मर्यादेत वाढ. EPF आणि EPS अंतर्गत वेतन मर्यादा 15,000 रुपये 21,000 रुपये करण्याचा प्रस्ताव. EPS95 pension योजना. फायदे आणि आव्हाने. वृद्धावस्था सुरक्षा. नवीन योजना वृद्ध काळात आर्थिक सुरक्षा प्रदान करतील. महागाईपासून दिलासा. DA आणि थकबाकी भरल्याने महागाईचा प्रभाव कमी होईल. आरोग्य सेवा. मोफत वैद्यकीय सुविधेमुळे आरोग्याशी संबंधित खर्च कमी होईल. EPS95 pension योजना अपडेट. EPS95 पेन्शनधारकांनी आपल्या मागण्यासह सरकारकडे दीर्घकाळापासून संपर्क साधला होता. या मागण्याचा गांभीर्याने विचार केला जाईल, असे आश्वासन नुकतेच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिले. लाखो पेन्शनधारकांचे जीवनमान सुधारणे आणि त्यांना सन्मानपूर्वक जीवन जगण्याची संधी उपलब्ध करून देणे हे या सुधारणांचे उद्दिष्ट असल्याचेही सरकारने स्पष्ट केले आहे. EPS95 योजना. सरकारने किमान पेन्शन वाढवण्याचा आणि DA जोडण्याचा प्रस्ताव ठेवला असल्याच्या वृत्ताला अनेक स्रोतांकडून पुष्टी मिळाली असली तरी त्यांची अंमलबजावणी अद्याप सुरुवातीच्या टप्प्यात आहे. धन्यवाद.